सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग क्रमांक तेरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची प्रचार पदयात्रा पार पडली हे पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री शिवेंद्रराजे भोसले म्हणाले की साताराच्या लोकांना माहीत आहे की भाजपच्या माध्यमातून सातारा शहराचा विकास होऊ शकतो त्यामुळे सातारची लोकं हे भाजपच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी म्हटले आहे त्याचबरोबर अपक्ष उमेदवारांनी बॅनरवर नेत्यांचा फोटो वापरण्यावरून ने शिवेंद्र राजेंना विचारले असता सातारामध्ये भाजपकडून चारशे लोकं इच्छुक होती मात्र पन्नास लोकांना उमेदवारी देणं शक्य असल्याने साडेतीनशे लोक नाराज होणार होती नाराज लोकांनी अपक्ष अर्ज दाखल केले मात्र माझ्या आणि उदयनराजे यांच्या विनंतीला मान देऊन काही लोकांनी अर्ज माघारी घेतले मात्र काही जण अपक्ष म्हणून लढत आहेत तर साताऱ्यामध्ये विरोधकांपेक्षा नाराज अपक्षांची संख्या मोठी असून माझी त्यांना विनंती आहे की आपण पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला पाठिंबा द्यावा भविष्यात आपणाला नक्की संधी दिली जाईल असे आवाहन मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी अपक्ष उमेदवारांना केले आहे बाबा आज प्रचारपेंचा म्हणजे याच भागामध्ये तेरा नंबरमध्ये आपण ही करतायत आपली प्रतिक्रिया आज तेरा नंबरमध्ये पदयात्रा सुरू आहे आपण बघताय लोकांचा सॉरी सात नंबर तेरा आणि सात असे दोन्हीची पदयात्रा झाली आहे आज आता सात नंबर प्रभागामध्ये आहे आपल्या अधिकृत उमेदवार मनोज शिंदे आणि आपल्या वनिताताई शिंदे हे दोन्ही आपल्या अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आपले नगराध्यक्षपदाचे पण भाजपचे उमेदवार अमोलजी मोहिते आज प्रचारात आहेत आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मतदारांचा आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की भाजपचे सर्व उमेदवार शा सातारा शहरातले मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील आणि आमचे नगराध्यक्षपदाचे पण उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील कारण सातारगारांना भाजपच्या माध्यमातून काय होऊ शकतं हे सातारगारांना माहीत आहे कशा पद्धतीनं आणि काय गतीनं म्हणजे विकास आपल्या साथा जाऊ शकतो आज झालेली कामं सातारकर बघतात त्यामुळं नक्कीच आम्हाला भरभरून साथ सातारकर मतदार बंधू भगिनींशी मिळणार बाबा बंडखोरी ज्यांनी केलेले आहे याबाबत अनेकांचे फोटो जे आहेत ते बॅनरवर तुमचे पाहायला मिळत आहेत याबाबत काय तुम्ही कसं आहे आपण एक लक्षात घ्या की आज मग पण मी सांगितलं की आज भारतीय जनता पार्टीकडं चारशे लोकांनी पन्नास जागांसाठी इंटरव्ह्यू दिले होते हे उमेदवारी मिळावी म्हणून सगळेच तुल्यबळ होते कुणी असं कमी होतं असं नाही पण शेवटी आपण निर्णय कुठं तर करायला लागतो तेव्हा आपल्याला पन्नास जागा असल्यामुळं ते निर्णय करायला लागले त्यामुळं साधारण तीनशे साडेतीनशे लोकही नाराज होणार हे पहिल्या दिवशीच मी कळत होतं की बा यातनं नाराजी फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे त्यातली काही लोक माझ्या शब्दाला उदयनरायांच्या शब्दाला पक्षाची इतर आमचे नेते मंडळी आहेत त्यांच्या शब्दाला मान देऊन थांबली काहींनी ज्यांना लढायचंच होतं ज्यांना कारण बऱ्याच वेळेला असं वाटतं की ही संधी गेली तर परत मिळणार नाही असं पण बऱ्याच वेळेला काही वेळ म्हणजे राजकारणात समज असते पण तसं नाही आहे ते आता बरेचसे अपक्ष जे आहेत मला वाटते साताऱ्यात आपल्याच अपक्ष उमेदवार जास्त म्हणजे समोरचे आघाडीचं जर बघितलं तर त्यांनीसुद्धा आपल्याच अपक्षांना कुठं ए बी फॉर्म दे काय दे असं केले तेव्हा माझी उलट आपल्या माध्यमातून अपक्षांनाच विनंती आहे ही सगळ्यांनी भाजपच्या आपल्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा द्यावा उलट आपण एकत्र राहू एकत्र चांगलं काम करू प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू पुढच्या याच्यामध्ये राजकारणात समाजकारणात जो कार्यरत असतो त्याला आज ना उद्या संधी मिळतील थांबणं एकदा तुम्ही राजकारणात किंवा समाजकारणात थांबला तर मग संधी मिळत नाही तर तुमचं काम चालू ठेवलं तर आज ना उद्या तुम्हाला संधी नेमकी आणि योग्य वेळेला मिळते ही वस्तुस्थिती आहे तेव्हा अपक्षांनी करावा तर फोटो वापरण्याचाही आहे त्याबद्दल आपण जसं मगाशी विचारलं की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आम्ही हे करू आम्ही पक्षाकडनं पण म्हणजे जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीनं अतुल बाबांनी एक हे काढले की कुणी असे चुकीचे अधिकृत उमेदवार सोडले तर नेते मंडळींचे ने फोटो वापरू नयेत आणि ते पण आम्ही जाहीर प्रकटन जे आहे ते पेपरला दिले पण या बाबतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आपण हे करू किंवा याच्यावर त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी आणि असे प्रकार होणार नाहीत ह्याची दक्षता त्यांनी घ्यावी महाराष्ट्र दोन्ही महाराजांचे फोटो वापरल्यामुळं ते प्रचार करतात त्यामुळं तुमच्या अधिकृत उमेदवारांच्या मतावर फरक पडेल का असं काय नाही आज फोटो कोण वापरते हा विषय वेगळा आहे पण आज कुणाच्या प्रचारासाठी आम्ही रस्त्यावर आहे आणि आम्ही लोकांशी थेट संपर्क साधून म्हणजे आज आमदार म्हणून मी किंवा मंत्री म्हणून मी काम करतो आहे किंवा खासदार म्हणून उदयनराजे आहेत आमचं आम्ही थेट काय सांगतो आहे ह्याच्यावर सगळ्यांनी जास्त महत्त्व द्यावं तर शेवटी आहे राजकारणात चर्चा अफवा ह्या गोष्टी चालूच असतात त्या काय आपण सगळ्या थांबवू शकत नाही पण शेवटी आज प्रचार आपण जाहीर प्रचार करतोय काय लपूनभर प्रचार करत नाही तेव्हा अधिकृत उमेदवारांच्याच बरोबर सगळ्यांनी राहतो अपक्ष उमेदवारांकडनं महाराजांची जिरवण्यात येते असं देखील संदेश जातोय कारण की महाराजांनी जे उमेदवार दिलेत त्यांच्या विरोधातच दुसरे उमेदवार पण आहेत तुमच्याच नाही असं काय हे आता जिरवाजिरवीचा विषय कुणाचा नाही म्हणजे आम्ही पण काय भाजपकडनं उमेदवारी देताना कुणाची तरी जिरवायची आहे म्हणून एकाला उमेदवारी दिली आणि दुसऱ्याची कापली असं नाही शेवटी कसं आहे हो, शेवटी आपण सगळे सातारत राहतोय आपलं सातारा बैल तर तसं शहर छोटं आहे प्रत्येकजण एकामेकाला अगदी रोज तोंडान ओळखतो त्यामुळं जिरवीचा विषय कुणीच करू नये कारण तो म्हणजे असं जर कोणी करत ती परवडणारा पण नाही हे त्यांनी पण लक्षात ठेवावं पण शेवटी कसं आहे की आज म्हणजे कुठंतरी निर्णय करायला लागतात इलेक्शन आहे उमेदवार कुठंतरी फायनल करायला लागतात पक्ष म्हणून काही निर्णय झाला पक्षाच्या उमेदवार आपण बदलू शकत नाही नाही तर मग ते पक्षश्रेष्ठींना पण वाटतं की बाबा काल आपण उमेदवार एक दिला आज आपण दुसरा देतो आहे हे अशा पद्धतीनं काम करू शकत नाही किंवा अशा पद्धतीनं निर्णय होऊ शकत नाही तेव्हा आपण जे निर्णय घेतले ह्याच्याशी आपण ठाम राहिलो अशा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही ते म्हणतात ना साम दाम दंड फेद जे काही चाणक्य नीतीमध्ये सांगितलंय राजकार दे सगळं आम्ही वापरण्याची नक्की आमची तयारी आहे आम्ही ते नक्की वापरू आणि उमेदवार आमचे भाजपचे जे आहेत हे सगळे उमेदवार निवडू आम्ही आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच साताऱ्या न्यूज ला YouTube चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका